नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की लहान साईजच्या कटोरीचे ब्लाऊजचे टक्स कसे घ्यायचे. तर ही अठ्ठावीस आणि तीस ब्लाऊज जो असतो त्याचे टक्स आपण कसे घ्यायचे हे आज आपण बघणार आहोत. तर ही कटोरीचा कटोरीचे माप आहे अठ्ठावीस साईजचे. तर ह्याच्यावरती मी तुम्हाला टक्स दाखवणार आहे. तर चला करूया सुरुवात. तर हे बघा, आता आपण ह्याला कटोरी जोडून घेऊयात अगोदर ह्या भागाला. तर आपल्याला पाव इंच अंतर ठेवून कटोरी जोडून घ्यायची आहे. एकसारखं अंतर ठेवा. डबल टिप मारून घ्या. तर ही उजव्या साईडची आपण कटोरी जोडून घेऊया. मध्ये आपण बघितलं होतं की मध्ये एक व्हिडिओ मी अपलोड केला होता, त्यामध्ये मोठ्या साईजच्या कटोरीचे टक्स कसे घ्यायचे हे मी दाखवलं होतं. तर आता आपण लहान माप असेल तर त्याचे टक्स कसे घ्यायचे हे आपण आज बघणार आहोत. तर हे बघा, आता ही कटोरी जोडून झालेली आहे. तर आता आपण हे व्यवस्थित लेवल करून घेऊया, कमी जास्त जे झालंय ते. आणि आता हे टोक आणि हे टोक इथं जोडून घेऊया ह्या टोकाला, आणि बरोबर ह्याचा मध्य करूया, सेंटर घेऊयात. आणि इथून आपल्याला लहान मापाची जर कटोरी असेल तर सव्वा एक इंच अंतर घ्या आणि उंची घ्या सव्वा दोन इंच, आणि हा टक्स मारून घ्या असं क्रॉसमध्ये. हे बघू शकता, हे बघा, हे अशा पद्धतीनं आपले टक्स छान येतील. हे अशा पद्धतीने टक्स मारून घ्या. आता दुसऱ्या डाव्या साईडच्या कटोरीचे टक्स घेऊन दाखवते तुम्हाला. इथेही अशी छान व्यवस्थित अशी लेवल करून घ्या. कमी जोडताना जरा कमी जास्त झालेलं असते. इथेही सव्वा एक इंच घेऊयात आपण आणि सव्वा दोन इंच उंची.
अशा पद्धतीचं टक्सचं मेजरमेंट घेऊन तुम्ही टक्स मारायला सुरुवात करा. प्रत्येक वेळेस छातीच्या मापानुसार टक्सची रुंदी आणि उंची दोन्हीही बदलतं. डबल टिप घ्या. थोडं दोरा वरती सोडा, कारण उसवायची शक्यता असते, त्यामुळे दोरा शक्यतो जरा जास्त पुढच्या साईडला सोडा. तर हे बघा, हे अशा पद्धतीने टक्स आलेला आहे. रुंदी आलेले सव्वा एक इंच, उंची आलेले आहे सव्वा दोन इंच. अशा पद्धतीने हे लहान साईजच्या कटोरीचे टक्स आपण घ्यायचे आहेत. तर हे बघू शकता किती छान असे टक्स आलेले आहेत. तर तुम्हाला कटोरीच्या संदर्भात का रिलेटेड काय व्हिडिओ हवे असेल किंवा जे काही माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.